कुठली सोन्याची. हॅलो नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर इतकं सुंदर असं वातावरण आहे बघा, एकदम भारी वाटतंय. आणि मी माझ्या माहेरी आले आणि तर आम्ही चाललोय बडद्याची भाजी शोधायला. मस्त सकाळी सकाळी चाललोय बघायला. आणि तुम्ही बघू शकता माझ्या गावाकडचं वातावरण किती छान आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला खूप सारी मज्जा मस्ती बघायला भेटणार आहे. आणि आम्ही बडद्याची भाजी पण शोधणार आहे. तर आलो होतो सहज फिरायला इकडे, मग तसंच शोधायला आलोय भाजी. तर चला मग,
Welcome to my गाव का मौसम.
Welcome to my गाव का मौसम. आणि याला तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. तर याला आमच्याकडे बोलतात गुलथुरी.
कलथुरी नाही, आमच्याकडे टनटनी बोलतात.
नाही, आमच्याकडे बोलतात गुलथुरीच्या फाट्या आम्ही नेतो लाकडं लाकडं.
हम्म.
हे सगळं आता सध्या खायला खायसाठी नाही लागलं आपल्याला.
हे बघा, अशी बडद्याची भाजी असते.
हे बघा, हे बडदे एकदम बघा त्याची स्किन बघा कशी सापासारखी असते. आणि हे मस्त इथून असं सोलून टाकायचं आणि कापून शिजवून मस्त त्याच्यामध्ये आंबट वेल टाकून एकच नंबर भाजी लागते. काय करता तुमच्या फाईव्ह स्टार हॉटेलच्या जेवणाला एक नंबर टेस्ट असते. पण हे निबरलेले आम्ही जरा कवळं शोधतोय आता. तरी याला म्हणतात बडद्याची भाजी. तुमच्याकडे काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. जे आदिवासी त्यांना तर नक्की माहित असेल बाबा. हे हे आपलं काहीच कामच नाही मित्रांनो. आणि इकडे आहे आशापूर, तुम्हाला दिसत असेल. तिथे आम्ही लहानपणी शाळेत जायचो. असे. आणि इकडे भरपूर करवंद आहे बरं का. हे सगळे झाड दिसतात ना, हे सगळे करवंदीचीच झाड आहे. भरपूर आहे करवंदीची झाडे इकडे, भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही काही डोंगराच्या ठिकाणी गेले का? डोंगराच्या तिथे ढग टाकतात, ढग किती भारी वाटतं तिथं. ला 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 ला. सगळे बोले
चुतिया.
आवाज बघा कसा घुमतोय. चांगले बोले. वाव, आवाज कसा घुमतोय बघा, एकदम भारी मस्त. वाव.
लिंबाची झाड.
आणि इथे या ठिकाणी माकुड्या पण दिसणार आहे आपल्याला. तर दिसले तर नक्की तुम्हाला दाखवते.
कुठं आहे पण भाजी?
बडद्याची भाजी इथंच कुठे कोणती आणि या दरीत जायचंय आता बडदे शोधायला, तुम्ही बघू शकता.
दरीत <laughs> दरीत मी नाही येऊ शकत. इकडं न्यायचं आपल्याला दरीत एखादा टायगर.
आणि ते तिकडं तुम्ही त्या साईडला बघू शकता, तिथं त्या ठिकाणी पण वाघ राहतो आणि त्या ठिकाणी तुम्हाला त्याचं हे दिसत असेल बीळ आहे, तिथे वाघाचं मोठं गुहा आहे, वाघाची म्हणजे सॉरी सॉरी <laughs> गुफा.
गुफा. <laughs> गुहा.
आणि बिळात उंदीर असतो आणि गुहामध्ये वाघ असतो.
गुहा नाही, गुफा.
गुफा गुफा गुहा पण बोलतात.
गुहा.
हा, तर काय झाडी काय डोंगर सगळं ओके मध्ये, सगळं आपल्याकडे एकदम भारी.
इकडं बघ किती मस्त झाडी आहे वरती.
इकडं पूर्ण हा जंगल आहे, या जंगलामध्ये वाघ, तरस, कोल्हा हे सगळे प्राणी आढळतात, ससा वगैरे असतो.
इकडे धरण आहे. धरण नाही.
आणि धरण म्हणजे छोटासा पाटबंधारा आहे तिथे.
कुठे आहे पण पडदा?
बघते मी, शोधतीये. तुम्ही वरतीच राहणार तर पडसान खाली. कोमाच्या संग बारीक लिंबाच्या झाडात तिथं. हमको तो कुछ दिखाई नहीं दे रहा है. वो देखो उधर, वो ही है, उधर है वो नीचे.
किधर? दिसते का?
लेकिन वो सब ती सगळी सगळीच हे झालेली ती. ते काय तिथे दिसती
कुठं आहे? हा हा ते काय तिथं नाही, कोवळी आहे.
या काय इथं आहे, पण ती काय कवळी नाही निवरलेली ती.
कोवळी.
आणि हे रुईच झाड आहे.
जा घेऊन ये तेवढी धर.
हे बघा कसं वाजतंय टिक.
धर.
नका नका मी नाही जात, ते आव सगळी पिवळी पडलेली, तिचा काहीच उपयोग नाही होणार.
मग
नो चलो ऊपर घर निकलते अभी.
खूप टायमाने आलोय त्याच्यामुळे निभरलेली आहे ती भाजी.
हा थोडं लवकर यावं लागतं त्याला, थोडं पहिलाच पाऊस पडला का तेव्हाच यावं लागतंय, मग तेव्हा कुठे भेटती. हो इथं खेकडी विकडी राहते काय, खेकडे इंगळे असून त्याच्यात. आणि माकुडे पण आहेत इकडं, पण काही लोकांनी ठेवल्याच नाही त्यात, डायरेक्टच घेऊन जातात, उपटूनच नाही त्यात, तोडून नाही नेत. इथं मित्रांनो एवढ्या जागेत एवढे माकुडे राहतात काही विचारायचंच नाही, तर लय होत्या बा. भाजी सापडलेली आहे आपल्याला एवढी, आणि कांदा सकट उपटून आणली बघा. म्हणजे ऊस गोड असला की मुळी सकट खात्यात, आणि आम्ही इकडं कांदा सकट उपटून आणलंय बडद्याची भाजी बघा.
आणि डोंगर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं आपल्या म्हणजे माझ्या माहेरचं वातावरण, तर नक्की कमेंट करून सांगा मला. आणि एक नंबर वातावरण आहे बघा. आणि हे हे सीताफळीचे झाडं आहेत, इतकी आहेत ना, आम्ही म्हणजे लहान होतो तेव्हा आम्हीच लावलेली आहे ती.
मित्रांनो, सारखा पाऊस येतो इकडे.
तर ते फॉरेस्ट ऑफिसर असतात ना, त्यांनी आम्हाला लावायला सांगितलेली, आम्ही रोजानी लावलेली झाडं, भरपूर लावलेली आहे. तर माझ्या माहेरी बघा कोणती कोणती झाडं आहेत. सागाची आहे, परत सुपली आहे, अजून टणटणी म्हणजे त्याला गुरुतूर किंवा गांधारी म्हणतो आपण ती आहे, करवंदी आहे, जांभळं आहे, सगळेच आहे.
जांभळं जांभळं नाही, करवंदी.
करवंदी पण आहे, जांभळं पण आहेत, आणि पिठवणी पण आहेत, आंबुनं पण आहेत. तर जे आपले आदिवासी असतील, आदिवासी बांधव बहिणी, तर त्यांना नक्की माहीत असेल.
आणि हे ते काय ते चॉकलेटी चॉकलेटी ते खायचं नाही का?
तर मी दमली आहे आता. चॉकलेटी काय असतं ते? चॉकलेटी काय असतं ते?
काय ते ते तिथं खाली
हा, ते आळवं, आळवं पण आहेत. आणि आपण फार दमलेलो आहे आता.
आवळं पण आहे, कवळं पण आहे.
<laughs> तर मी दमले. आपण बघा तिकडं गेलो होतो खाली, ते गोल गोल टेकूड दिसत असेल ना, तिकडं गेलेलो.
हम्म.
अयो. आणि इकडं भरपूर पाऊस येतोय बरं का मित्रांनो. आणि हा जरा कोकणातच म्हणजे सिन्नर तालुका जरा बघा, इथं पण बडद्याची भाजी आहे बघा, भरपूर आहे. हे बघा इथं ही भरपूर आहे, पण छोटी ती आपल्याला नको पाहिजे, आपल्याला अशी मोठीच पाहिजे भाजी करायसाठी. आणि हे बघा, हे तुम्ही बोलले असं सुपलीचं झाड कसं असतं बघा, हे असं असतं सुपलीचं झाड. आणि या रानामध्ये खुरबुट्या, हमीद ते पण असतं, पण आम्ही एवढ्या खाली नाही गेलो बघायला, तर भीती वाटते ना जायला, त्याला भरपूर जण लागतात. <laughs> दमली मी फार. आणि इथं सगळे सीताफळीचे झाड आहे फार. बघ इथं पण सीताफळीचं झाड आहे, इकडं ही सगळी सीताफळीचीच झाड आहे. तर मस्त वाटतं मित्रांनो जंगलामध्ये फिर असं फिरायला कोणाला आवडतं रानामध्ये, डोंगरांमध्ये, तर नक्की कमेंट करून सांगा. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट पण करा. मग इथं पण आहे बटाट्याची भाजी भरपूर आहे, भरपूर भाजी बघा इथं पण दिसत असेल तुम्हाला. तर कंटिन्यू राहा, मी खूप दमले आता, बोलू शकत नाही. अयो चलो अब धीरे धीरे घर चलते. मित्रांनो बघा त्या आमच्या साईडकडं तिकडं म्हणजे नारायणगाव साईडकडे जे बडदे असतात त्याला उन्हाळ्यामध्ये या या ठिकाणी का शेवळ निघतं बरं का इथून, तर इकडे दिवे निघतात आणि त्या दिव्यापासून बघा असं हे डाळिंबासारखे म्हणजे मकाच्या कणीसासारखे तयार होतं इथं. तर याला शेवळ वगैरे नाही निघत, दिवा येतो आणि याची फक्त भाजीच खातात, याची पाल्याची आणि याची भाजी खातात. आणि याचे कंद पण घेतलेले मी, तर हे मी घरी लावायला नाही रे नारायणगावला तिकडं आमच्या, म्हणजे मी कसं घराच्या तिथेच रानात फिरायलाच नाही जायचं भाजी शोधायला, तिथंच मी भाजी तयार करणार, तिथंच खाणार, तिथंच उगवणार घरापाशी. आणि असे दिवे असतात त्याला बघा, हे एक नंबर. आणि भाजी पण एक नंबर लागते. तर आपण बनवणार आहे भाजी मस्तपैकी नाद खुळा.
तर मित्रांनो भाजी भेटली,
भाजी भेटली आहे पण ती आपण घरी नाही नेणार, कारण ती
घरी नेणार आहे आपण, करणार आहे.
हा घरीच न्यायची आता तिला. पण एवढी एवढी थोडी म्हणजे लई नाही पण थोडी आहे कवळी.
कवळी आहे जरा
तर बघू बनवून जमते का नाही एवढी.
बघा इथे.
तर आम्ही खूप लेट झालो यायला. बघा इथं भरपूर आहे पण लेट झालो नाही यायला म्हणून. मोठाली पण आहे भरपूर बघा.
आ जाओ आ जाओ, थक गए क्या?
दम लागलाय. हे भगवान,
<laughs> गाड़ी में क्या ब्रेक लग जाते.
ब्रेक लग गया था. भाजी सापडली आहे.
पण अजून आम्हाला कुठे जायचंय?
वरती जायचंय अजून.
इकडून आलोय आम्ही बघा, इकडून खालून आलोय.
रानामध्ये आलं ना अशी फुलं सापडायला लई मज्जा येते मित्रांनो. बघा किती भारी फुले. हे मित्रांनो कशाची वेल आहे पण एवढा डेंजर वास येतोय ना फुलांचा, विचारायचंच नाही. आणि इथे बघा आपल्याला एक मस्त रानभाजी सापडलेली आहे. तर याला आमच्याकडे बोलतात फांजीची भाजी. तर बघू शकता याची मुटकी एवढी सुंदर लागतात ना, तर इतकी छान लागतात. बेसन पिठामध्ये मस्त वाफेवरती आपल्या आळूवड्यासारखे मस्त बनवायचे, एकदम भारी लागतात. मस्त आहे, एकदम भारी अशी रानभाजी बघा ही फांजीची, एकदम मस्त लागते खायला. आम्ही नेणार आहे ही आता काढून इथून. बघा मस्त छान छान पान आहे, तर नक्की ट्राय करून बघा. चलो. आणि ही माझ्या वडिलांची विहीर आहे इथं बघा, सगळ्यांची विहीर आहे ही. आणि इथं माझ्या चुलत्याने बघा किती भारी काय काय लावलंय. पेरू आहे, शेवगा आहे, केळी आहे, सगळंच आहे. ऊस पण लावलाय बघा इथे एक. आणि ही आहे विहीर बघा कशी काय विहीर भरलेली मस्त. आणि इकडे पत्तेच नाही, मला नाही पोहता येत, मी जाईन तळाला जाऊन बसन.
पोहायचंय का मग तुला?
आणि त्या साईडला ती झाडं आहेत का केळीसारखी, ती केळीची झाडं नाही बरं का मित्रांनो, ती कावदाराची झाडे, त्याला पण छोटे छोटे केळी येतात, पण त्याला का बिया असतात, मस्त लागतात खायला ते पण. बघा किती भरली विहीर, माझ्या वडिलांची विहीर आहे बरं का. आणि मासं नाही आहे त्याच्यामध्ये,
मासं नाही का मग त्याच्यात? खाल्ला असता आपण, नाही तर गळे घेऊन आलो असतो खायला.
हा तुमच्यासाठीच टाकले त्यांनी हा मासं सोडलं.
आणि इथं हळद लावली बघा त्यांनी. पाऊस पण आला मित्रांनो. आणि त्यांच्याकडे बघा फरशी लावली इथं, फरसवाल बोलतात त्याला.
पाऊस आलाय भरपूर.
आणि बारिश पण आ गई आहे. आणि इकडं बघा ना या तुतीला किती तुती आल्यात.
स्तुती
तुती नाही तुती,
स्तुती नाही बोलते.
छोटी छोटी वावर आहे. आणि ही त्यांची वाडी बघा इथे छोटीशी.
खाली पाणी बघ.
आणि पाऊस पण आलाय मित्रांनो. तर आम्ही घराकडे चाललोय आता. हो कशाला मारताय मला हो? पाऊस आला इथं थांबायचं का जरा, जरा वेळ झाडाखाली.
हो कोण हो.
बघा इकडं.
मला नाही आंघोळ करायची. काय नाही, मी भिजलो आता.
हा ना, तुम्ही भिजलेत ना.
बास कर.
आणि हे आहे माझ्या पप्पांचं घर आणि हे आहे त्यांची वाडी. या वाडीचं नाव आहे मध्ये वस्ती. आणि इथं आहे पाण्याची टाकी. आणि वातावरण बघा कसं झालंय, पाऊस आलाय सगळा नुसताच.